निलंगा तालुक्यातील नदी हत्तरगा जिल्हा परिषद शाळेला तालुका स्तरावरील पंचायत समितीच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला असून ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा तसंच त्या शाळेची गुणवत्ता पाहता नदी हत्तरगा येथील जिल्हा परिषद शाळेतील कर्तव्य तत्पर शिक्षक वृंद व त्यांच्यातील समन्वय तथा संकल्पनेतून या शाळेचा चेहरा मोहराच बदलला आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं, शिक्षकांचं शिस्तबद्ध नियोजन, शाळेचा स्वच्छ वातानुकूलित सुंदर परिसर, शाळा उपक्रमांतर्गत सुसज्ज इमारत, रंगरंगोटी, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी CCTV नियंत्रित परिसर, विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी आरोचं पाणी, शाळेतील प्रत्येक वर्गामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून स्मार्ट टीव्हीद्वारे डिजिटल शिक्षण देण्याची व्यवस्था, 10 संगणक संचाची अद्ययावत कम्प्युटर लॅब, शाळेच्या क्रीडा विभागात मैदानी क्रीडा साहित्य, खेळाच्या मैदानात ओपन जिमची उपकरणं तसंच नदी हत्तरगा ग्रामस्थांसाठी व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मियावाकी पद्धतीनं शाळेच्या परिसरात ऑक्सिजन देणारी 3200 वृक्ष लागवड तसंच त्या वृक्षांचं संगोपन करत शाळेच्या भोवतालचा हिरवळीनं फुलून गेलेला परिसर, शाळेला विद्युत पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर, विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी विद्यार्थीप्रिय उपक्रम तसंच गुणवत्तापूर्ण सहशालेय उपक्रम राबवल्यानं नदी हत्तरगा शाळेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमातून या शाळेनं द्वितीय क्रमांक पटकावला असून यापुढे आम्ही आमच्या शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी सदैव प्रयत्न करणार असल्याचं शाळेचे मुख्याध्यापक सुरेश सोळंके यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आम्ही सहभाग घेतला. शाळेमध्ये अनेक विविध उपक्रम राबवले. शाळेत ICT lab आहे, सौर ऊर्जेवर सर्व चालतं, मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड केलेली आहे. सर्व उपक्रम हे गावकऱ्यांच्या, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सरपंच यांच्या सहकार्यामुळे आम्ही या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन तालुक्यामध्ये आमच्या शाळेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. आणि काल एक 28 सप्टेंबर 2024 रोजी माजी पालकमंत्री माननीय संभाजी भैया पाटील व गटशिक्षणाधिकारी साहेब, विस्तार अधिकारी साहेब यांच्या हस्ते आमच्या शाळेचा गौरव करण्यात आला. त्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन आज संपूर्ण शाळा CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे आणि त्यामुळं इथं अवांतर गोष्टी वगैरे काही घडत नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या शाळेमध्ये करोना काळामध्ये ऑक्सिजनची गरज भासली, ती गरज गावामध्ये उपलब्ध व्हावी यासाठी ऑक्सिजन खूप तयार व्हावा म्हणून 3200 वृक्ष लागवड मियावाकी पद्धतीने आज माझ्या शाळेमध्ये आम्ही लावलेली आहेत.
त्याचबरोबर ROचं पाणी, जे की मुलांना कुठलाही आजार होऊ नये पाण्यापासून होणारे आजार, म्हणून सर्व मुलांना आज ROचं पाणी आम्ही देत असतो.
जिल्हा परिषद शाळा नदीहत्तरगा येथे सहशिक्षक या पदावर काम करत आहे. यावर्षी 2024-25मध्ये झालेल्या माझे मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळेमध्ये आमच्या शाळेचा निलंगा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गटामधून दुसरा क्रमांक आलेला आहे आणि त्यासाठी आम्ही शाळेमध्ये गेल्या वर्षभरापासून तयारी करत आहेत. त्या तयारीच्या अनेक उपक्रमापैकी हा आमचा वॉटर फिल्टरचा एक उपक्रम आहे. शाळेची पटसंख्या जवळपास 280च्या आसपास आहे आणि 280 मुलांना आम्ही गेल्या 2 वर्षापासून वॉटर फिल्टरचं पाणी पाजतो. हे वॉटर फिल्टर आहे, हे 2000 लिटरचं स्टोरेज आहे. ह्याच्यामध्ये पाणी पुरवठ्याचं पाणी येतं, त्याच्यामधून हे फिल्टर मशीनद्वारे हे पाणी फिल्टर केलं जातं आणि हे पाणी या टाकीमध्ये फिल्टर होऊन स्टोरेज केलं जातं. मुलांना बाहेर थोडं गावाची काही अडचण येऊ नये किंवा नासधूस होऊ नये म्हणून तयार केलेलं आहे. ह्या फिल्टरमधून हे पाणी इथे हँडवॉश स्टेशनमध्ये पाणी येतं आणि या ठिकाणाहून मुलं फिल्टर पाणी घेतात आणि शाळा सुटल्यानंतर आम्ही हे सगळा पूर्ण सट हँडवॉश स्टेशनचा सट उचलतो आणि मध्ये सुरक्षित जागी ठेवून टाकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी केशव बाबुराव तिप्पनमोने, सहशिक्षक जिप प्राशा नदीहत्तरगा. आमचे हे कम्प्युटर रूम आहे, ज्या माध्यमातून आम्ही मुलांना शिक्षण देतो. हा इंटेलेक्च्युअल बोर्ड आहे. असे 3 बोर्ड आमच्याकडे आहेत, जे की मुलांना अतिशय चांगल्या प्रकारे प्रभावी अध्यापन करण्यासाठी उपयोगाला पडतात. ज्यामध्ये इतिहास, भूगोल असेल. भूगोलाच्या बाबतीत खूप उपयुक्त साहित्य आहे, ज्यामध्ये अगदी वाहणारे वारे आम्ही प्रत्यक्ष दाखवू शकतो. त्याचप्रमाणे गणिताच्या बाबतीत इंटेलेक्च्युअल बोर्डाचा फायदा होतो आणि या पूर्ण ICT रूमचा विद्यार्थ्यांना खूप चांगला फायदा होतो आहे. विद्यार्थी स्वतः हाताळतात, वेगवेगळ्या प्रकारचे पेंटिंग्स असतील किंवा एक्सेल फाईल असतील, हे मुलं स्वतः करण्याचा प्रयत्न सातत्यानं करतात. अतिशय उपयुक्त हे आम्हाला मिळालेलं आहे, ज्या माध्यमातून आम्हाला द्वितीय पुरस्कार मुख्यमंत्री सुंदर शाळेच्या माध्यमातून मिळाला, ज्यामध्ये या मुलांचा या ठिकाणी काम करत असलेला ICT रूममध्ये कम्प्युटरचा हे मुलांचा अनुभव खूप चांगला आहे असं मला वाटतं.
मी श्रीमाळे राहुल संपतराव, प्राथमिक पदवीधर नदीहत्तरगा शाळे इथे जवळपास 6 वर्षापासून कार्यरत आहे. 2024 अंतर्गत माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 या योजनेमध्ये आमच्या शाळेचा तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक आम्ही पटकावलेला आहे आणि या योजनेमध्ये अनेक उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत आहोत. त्यापैकी एक उपक्रम म्हणजे मियावाकी पद्धतीने केलेली लागवड. तर हे समोर जे दिसतंय आपल्याला ते अटल घन वृक्ष लागवड या उपक्रमांतर्गत आम्ही कोरोना काळामध्ये आपण ऑक्सिजनचं महत्त्व आपल्याला त्यावेळेस कळालं आणि त्या बाबीचा आम्ही संदर्भ घेऊन 2022 सालामध्ये मियावाकी पद्धतीने एकूण 1700 वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत. त्यामध्ये काही वृक्ष आहेत, उपवृक्ष आहेत, झुडपं आहेत आणि ही वृक्ष ज्यावेळेस आम्ही लावलं त्यावेळेस विद्यार्थ्यांना गट करून त्यांना दत्तक काही वृक्ष दिले आणि मग त्या विद्यार्थ्यांनी त्याची लागवड करणे, पाणी घालणे या पद्धतीनं त्याची जोपासना केली आणि या कमी कालावधीमध्ये म्हणजे फक्त 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला अशा प्रकारची आज वृक्ष किंवा झाडं तिथं लागलेली आपल्याला पाहायला मिळतील.
यावेळी सरपंच मोहनराव कुनाळे, शालेय समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर खोबरे, मुख्याध्यापक सुरेश सोलंके, सहशिक्षक राहुल श्रीमाळे, प्रवीण कुलकर्णी, केशव तिप्पनबोने, राजकुमार मेहत्रे, अशफाक शेख, दयानंद घोडके, सावित्रा बिराजदार, सहशालेय समिती व ग्रामपंचायतचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जीवन जाधव, Arvachin महाराष्ट्र, लातूर.